Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई।
इस्लामपूर काँग्रेसतर्फे चीफ जस्टिस BR Gavai यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध दिनांक 10 ऑक्टोबर 2025 इस्लामपूर शहर काँग्रेस कमिटीतर्फे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती BR Gavai यांच्यावर झालेल्या भ्याड, अमानुष आणि अत्यंत निंदनीय हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या हल्ल्याला देशाच्या न्यायसंस्था, लोकशाही आणि संविधानावरचा थेट हल्ला असे संबोधत दोषींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. डॉक्टर विश्वजित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी इस्लामपूर तहसील कार्यालयात नायब तहसीलदार श्रीमती प्रज्ञा कांबळे इंगळे यांना निषेध निवेदन सादर केले. शहराध्यक्ष राजेंद्र शिंदे यांनी सांगितले की, गवई साहेबांवर झालेला हल्ला हा न्यायव्यवस्थेवरचा हल्ला असून संविधानावर श्रद्धा असलेल्या प्रत्येक नागरिकाने या घटनेचा निषेध करावा. दोषींवर कठोर कारवाई आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले. उपाध्यक्ष ॲडव्होकेट आकिब जमादार यांनी म्हटले की, देशाच्या सर्वोच्च न्यायसंस्थेच्या प्रमुखांवर हल्ला म्हणजे लोकशाहीच्या आत्म्यावर हल्ला असून शासनाने शून्य सहनशीलतेचा अवलंब करून आरोपींवर कठोर कारवाई करावी. जिल्हा सदस्य RR Patil यांनी सांगितले की, गवई साहेब हे देशाच्या न्यायसंस्थेचे अभिमान आहेत. शासनाने त्यांच्या सुरक्षिततेकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि दोषींना आदर्श शिक्षा द्यावी. बाळासाहेब पाटील यांनी नमूद केले की, न्यायव्यवस्था ही देशाच्या अस्तित्वाची आधारशिला आहे. तिच्यावर हल्ला करणे म्हणजे लोकशाहीवर हल्ला करणे होय. गवई साहेबांवर झालेल्या हल्ल्याचा काँग्रेस कमिटीने तीव्र निषेध व्यक्त केला. नंदकुमार कुंभार यांनी सांगितले की, गवई साहेबांवरील हल्ला हा संविधानाचा अपमान असून समाजातील प्रत्येक घटकाने एकजूट होऊन अशा प्रवृत्तींचा निषेध करणे आवश्यक आहे. याप्रसंगी नामदेव चव्हाण, बंजारा समाज जिल्हा अध्यक्ष व इस्लामपूर शहर काँग्रेस सरचिटणीस सचिन पवार, अर्जुन चव्हाण, रवी चव्हाण, श्रावण जाधव, अंकुश चव्हाण आदी बंजारा समाजाचे मान्यवर उपस्थित होते.